हे बघा, बाजारातून आणलेत बांगडे. तर हे बांगडे, हे आहेत बांगडे आणि हे बोंबील आहेत. तर याचं आपण आज ना रस्सा आणि तळलेलं मी तुम्हाला दाखवते ना. मग चला तर आज स्पेशल नॉनव्हेज रेसिपी. तर नॉनव्हेज रेसिपीमध्ये आज आपण बांगडे आणि बोंबील हे करणार आहोत. तर चला मग आपण बांगडे, रस्सा बांगडा आणि तळलेला बांगडे आणि बोंबील कसं बनवते ते बघूया आपण. तर मग चला, मस्त धुवून असे ठेवलेत मासे. आता आपण मसाला घेऊया. घेताना बघा काय घेतलं मी, आलं लसूण पेस्ट घेतली, ही लाल मिरची पावडर घेतली, हळद घेतली, धना पावडर घेतले आणि आपला मालवणी मसाला, मीठ घेतलं आहे, लिंबू घेतला आहे आणि हे तांदळाचं पीठ. आता ह्या तांदळाच्या पिठामध्ये पण आहे ना मी थोडेसे मीठ, थोडंसं मीठ आणि हा मसाला टाकणार आहे. म्हणजे मग ते असं अळणी अळणी लागायला नको ना, म्हणून हा मिक्स करणार. मग आता हे मसाला टाकून हा मिक्स करेल. तांदळाचं पीठ आहे, आपण रवा घेऊ शकतो, चण्याचं पीठ पण घेऊ शकतो, पण मग तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि मग हे थोडासा हा मसाला घेतला. आता आपण एक एक मासा घेऊन त्यामध्ये तळूया. हे बघ, रवा पण घेतला आहे. आता हे आपण त्यामध्ये मीठ आणि हे टाकलेलंच आहे, थोडंसं घेऊया. आणि आता आपण हा सगळा मसाला मिक्स करूया. है ना, मीठ घेतलं ते आणि आप आमचा मालवणीच मसाला आहे तो घेतला, आणि ही आलं लसूणची पेस्ट पण ती पण याच्यामध्ये मिक्स करायची. मग आपण लिंबू याच्यामध्ये पिळून टाकला तरी चालतो, याच्यात पिळून टाकला लिंबू तरी चालतं. मिक्स करून घेऊया. किंवा हा लिंबू याच्यावर पिळायचा असा लिंबाचा रस. तर मी बोंबीलला चरे नाही केले, नाही तर मग बोंबीलला नाही इथे मध्ये चरे करून पण तळता येतं. आज थोडंसंच आहे ना, म्हणून मग तेवढंच करते.
हे असं चांगलं लावून घ्यायचं. हे आपण त्यामध्ये ह्या चिरा पाडल्यात ना, ह्या चिरामध्ये भरायचं असं छान. इथं पण चीर केले ना, याच्यामध्ये भरायचं. सगळीकडून असा हा मसाला भरायचा, चांगला हे करायचं, लावायचं आणि थोडा वेळ ठेवून द्यायचं. जरासं मॅग्नेट होईल ना मग ते, म्हणून मग आता थोडंसं आपण ठेवून देऊया. हे बोंबील आहेत, बोंबीलला मध्ये असे चरे पाडले इथे आणि आता यामध्ये मसाला करू याच्यामध्ये आता आपण आणि मग आता
अजून एक मिनिट का?
मध्ये मध्ये इथे चीर पाडून घेतली आणि आता त्यामध्ये मसाला भरतोय आपण. आणि आता हे इथे याला हे असं हे करून दे, आपले पीठ तांदळाचं पीठ आणि ते आता बघा हे काढून घेते. या बोंबीलला चरे नाही पाडले आणि त्या बोंबीलला चिऱ्या पाडल्या. ते हे असेच ठेवले आणि हे तुम्हाला दाखवण्यासाठी याच्यामध्ये अशी चीर पाडली मध्ये, अशी मध्ये चीर पाडली ना मग अजून छान येतात. मी म्हटलेलं नंतर दाखवेल पण मग टाकले. हे असे गोलच राहिले, तसेच चीर नाही पाडली ना म्हणून. आणि हे मस्त असे मध्ये चिरल्यामुळे अजून कुरकुरीत होते. तेलामध्येच आहे ना आलं लसूण पेस्ट आणि मसाला हे टाकून दिले. जास्त वाटण बिटण केलं नाही आहे, असं सिंपल बनवते, फक्त मसाला आणि हे. आणि वाटणामध्ये हे तेल जे तळलं ना त्याच तेलामध्ये ही आता वा बिना वाटणाची आता कालवण बनवते, बिना वाटणाचं. तर ना त्यामध्येच आपण जे बांगड्याला लावला होता ना मसाला तोच टाकला मी या करायला, वाटण टाकलं नाही. आता थोडंसं हळद टाकूया आणि थोडा मसाला टाकूया, कारण कमी झाला असेल. थोडा मसाला, आपला मालवणी मसाला, हा धना पावडर असं टाकते आणि थोडासा गरम मसाला टाकते. हे की मग त्याला उकळी आली का हे मासे टाकते त्यामध्ये. थोडी कोथिंबीर टाकली साधं असं बनवलं आहे, कारण मग वाटण नाही बनवलं. कधी कधी नको वाटतं ना घट्ट घट्ट असं, पण मग हे असं बनवलं. आणि तांदळाचं पीठ आहेच ऑलरेडी ना, आपण लावायला घेतलेलं त्या माशांना, त्यामुळे त्याला घट्टपणा आलेलाच आहे. तरी बघ, तरी पातळ नाही झालं आहे, घट्टपणा आहे त्याला. आणि घावण्याबरोबर खायचं आहे ना, भाकरीबरोबर खायचं असेल तर लागतं, तर मग हे चालून जाणार आहे. चला तर मग आता मच्छी करी पण तयार. हे कोकम आहे, हे कोकम टाकते थोडंसं, थोडंसं अजून छान होईल. याला कड आला की हे हे आहे ते हे टाकून देते आता याच्यामध्ये, या ह्याच्यामध्ये रश्श्यामध्ये सोडते आणि परत याला एक उकळी आली की झालं आपलं. हे बघा, याच्यामध्ये काहीच वाटण नाही टाकले, फक्त आलं लसूणची पेस्ट टाकले, कांदा पण नाही टाकला. आलं लसूणची पेस्ट टाकले आणि जो आपला तळ्याचा मसाला होता ना तोच टाकून दिला. आणि मग त्यामध्ये कोकम टाकून आपण करी तर्री बनवली ही अशी करी. आता हे बांगड्याचं कालवण तयार. हा झाला. आता हा अजून एक मोठा. असे हे आपले घावणे आता झालेले आहेत. हा बांगडे बांगडे आणि बोंबीलची थाळी. तर आपला आहे फ्रायमध्ये बांगडा आणि बोंबील आणि जिरा राईस आणि हे बांगड्याचं कालवण आणि हे घावणे आणि हे लिंबू, टोमॅटो, कांदा. तर ही आपली कोकणी स्टाईलची आजची बांगडा करी आणि बांगडा फ्राय, बोंबील फ्राय. बघा कसं वाटतंय तुम्हाला, तर नक्की लाईक करा. आता मी आमच्या ह्यांची पसंत ना म्हणून माशांची पण तुम्हाला प्रकार दाखवणार आहेत आणि ते पण मग मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.